प्रेमप्रकरणातून मित्राची निर्घृण हत्या, दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. प्रेमप्रकरणातून झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर मित्रानेच मित्राचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना तालुक्यातील धानोरा बुद्रुक शेत शिवारात उघडकीस आली आहे. बिअरच्या बाटलीने गळ्यावर वार करत चोवीस वर्षीय मुफीद शेख मुस्ताक याची हत्या करण्यात आली आहे. पोलीस तपासात मोहम्मद जुनेद मोहम्मद मुतज्जीर वय तेवीस आणि समीर वाजिद मिर्झा वय वीस, दोघेही राहणार देऊरवाडा पूर्व यांनी हा खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. सोमवारी रात्री हे तिघे मित्र दारूच्या नशेत असताना त्यांच्यात वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर जुनेद आणि समीर यांनी मुफीदच्या गळ्यावर बियरच्या बाटलीने वार करून त्याचा जागीच खून केला. त्यानंतर मृतदेह शेतातील विहिरीत फेकण्यात आला. मंगळवारी सकाळी मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. मृतकाचा भाऊ शेख नदीम शेख मुस्ताक याच्या तक्रारीवरून दोघा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर करून पोलीस कोठडीची मागणी केली जाणार आहे. Indianewsr seven साठी किशोर कांबळे.